हॅलो,
हॅलो. हां, बोला ताई.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी पैठण तालुका.
अच्छा, नाव सांगायचंय?
पहिल्यांदा नाही ना, पैठण तालुक्यातून बोलते. पहिल्यांदा एकदा केलेला आहे फोन शेअर अनुभव.
हो, हो, हो. मला माहिती आहे ताई, पण तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा ना.
हो, बरोबर आहे.
हां, हां. काय अनुभव आला ताई?
मला का माझ्या मुलीचा आहे, तीच बोलू लागली तुम्हाला.
बरं, बरं, द्या.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ बेटा.
श्री स्वामी समर्थ टीचर.
हां, काय काम, काय आला अनुभव?
मी नाही का फर्स्ट इयरला आहे, तर मला आहे ना 3 वर्षापासून किडनी स्टोनचा त्रास होता.
हां. अय्या! बापरे!
तर तो मग डॉक्टरांकडे गेलो आम्ही संभाजीनगरला, तर त्यांनी ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
अच्छा, हां.
हो, पण दिवाळीच टायमिंगला सांगितलं होतं, तर मग तो 21 mmचा होता तेव्हा.
बापरे!
पण मग माझे पेपर होते, त्यामुळं थोडं लेट झालं, 2 महिने. आत्ता ऑपरेशन केलं.
केलं ऑपरेशन?
हो, 1 महिना झाला आता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ते काय झालं होतं, आम्ही म्हणजे दिवाळीच्या टायमाला गेलो होतो का तेव्हा डॉक्टर म्हटले होईल, पण आता गेलो ना ते म्हणे दोनदा ऑपरेशन करावं लागेल.
अरे, अरे, अरे! हां, हां.
तर मग नाही आम्ही हॉस्पिटल म्हणजे तिथं ते म्हणे दोनदा ऑपरेशन करावं लागेल आणि म्हणजे डबल खडे काढावं लागतील ते दोनदा.
अरे बापरे! हां.
आणि त्यात आहे ना माझं ब्लड पण कमी होतं मला,
हो, बरोबर.
7.5 पॉईंटच होतं.
हां.
तर त्यामुळं ते तयार नव्हते ऑपरेशन करायला.
अच्छा, हां.
आणि ते खडे स्टोन मोठे असल्यामुळे ते याच्यात पण स्कीममध्ये पण नव्हतं बसत.
बरोबर, बरोबर.
पण तर ते म्हटले 70-80 हजार रुपये खर्च येईल तुम्हाला.
ओह!
तर मग मी ना याची स्वामी समर्थ महाराजांची ना सेवा केली होती.
हां, हां, हां.
ऑपरेशन व्हायच्या आधी 10 स्वामी चरित्राचे पारायण केले होते.
ओह! अरे वाह!
आणि अजून 11 करायचे आहेत, पण ते गुरुवारी करायचे आहेत.
हां, करा, करा ताई, होतील तुमच्याकडनं आणि सगळं छान, सगळं छान होईल ताई.
हो, हे 10 दिवसाचे मी सलग 10 दिवस केले, 10 पारायण.
ओह! किती छान.
तर मला स्वामी
एवढ्या लवकर स्वामींनी सेवेत घेतलं, खरंच तुमचं कौतुक आहे.
हो, म्हणजे तसं मी 11वीपासून करते स्वामी सेवा, पण इतकी नव्हते करीत, आता जास्त करायला लागले.
हां, नाही, नाही, करा. तुमच्या शारीरिक म्हणजे कुठल्याही व्याधी असतील त्याही निघून जातील आणि तुम्ही शिक्षण घेताय तर तुमची ती पण खूप प्रगती होईल.
हो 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 हो
तुमचं खूप छान होणार ताई. तुम्ही पुढचे अनुभव सगळे असेच शेअर कराल. स्वामींनी माझं एवढं छान केलं, स्वामींनी माझं तेवढं छान केलं.
हो, तर
बघा मी सांगते.
हो, पण ऑपरेशन करायचं होतं ना, मग आम्ही हॉस्पिटल बदललं तिथून.
हां, हां.
मग आम्ही दुसरं म्हणजे आम्ही तिथे ॲडमिट होणार होतो जिथं डॉक्टर म्हणले तिथं.
अच्छा. हां, हां.
ते म्हणे दोनदा ऑपरेशन करावं लागेल. आम्ही म्हणलं ठीक आहे, मोठा खडा आहे तर करावं लागेल.
हां, हां.
मग आम्ही ॲडमिट व्हायला चाललोच होतो, पण मध्ये एक हॉस्पिटल होतं, तर मग माझा मावस भाऊ होता, तो म्हणे इथं जाऊन बघू म्हणे, झालं तर झालं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर आम्ही तिथं गेलो, तिथलच्या डॉक्टरांना भेटलो, तर ते तयार झाले.
हां. काय म्हटले ते?
ते म्हणे होईल म्हणे, एकदाच ऑपरेशन होईल म्हणे, डबल करायची गरज नाही म्हणे.
अरे वाह!
आणि ते पण स्कीममध्ये होईल असं पण म्हटले ते.
किती छान! किती नशीबवान ताई तुम्ही. हे स्वामी असं घडवून आणतात बघा.
हो. हो, ते मी म्हणजे पारायण केलं ना तेव्हा स्वामींना म्हटले होते, स्वामी मी आता ऑपरेशनला चालले, तर मला तिथून आल्यावर तुमचा अनुभव पाहिजे म्हणे, मी अनुभव शेअर करणार आहे त्यांना.
हां. आ, किती सुंदर.
मग स्वामींनी मला, हो, स्वामींनी मला खूप मोठा अनुभव दिला.
खरंच, खरंच. खूप मोठा अनुभव दिला.
मग ते हो, ब्लड कमी होतं ना, तर 7.5 पॉईंट होतं.
हां, हां, हां.
तर 10 पॉईंट लागत होतं ऑपरेशनला.
अच्छा. हां.
ते भूल वगैरे द्यावं लागते ना त्यामुळं.
बरोबर, बरोबर.
तर ते काय म्हणे, एक बॅग दिली तर इथलं 1 पॉईंट वाढन म्हणे.
बापरे! बस?
हा, मग 10-11 पॉईंट व्हायला 3 ते 4 बॅग घालावं लागत होत्या.
अरे बापरे! हां, हां, हां.
पण ब्लडमध्ये काय झालं, मला 2 दिवस ब्लड दिलं ना, तर 2 बॅगमध्ये माझं 11.5 पॉईंट रक्त झालं.
हां. अरे बापरे!
हा पण अनुभव म्हणजे मला पण माझं त्यांनी 2 दिवस 2 बॅग घातल्या आणि तिसऱ्या दिवशी परत ब्लड चेक केलं.
किती छान.
त्या दिवशी गुरुवार होता.
हां, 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 हां.
त्यांनी माझं ब्लड चेक केलं. मी म्हणलं स्वामी रिपोर्ट चांगले येऊन द्या, माझं रक्त वाढून द्या.
हां.
पण माझं 11.5 पॉईंट रक्त झालं.
बापरे!
2 बॅग
किती छान.
स्वतः डॉक्टर सुद्धा म्हटले होते 1 ते 1.5 पॉईंट वाढन एका बॅगमध्ये.
आई गं!
माझं 4 पॉईंट रक्त वाढलं 2 बॅगेत.
बापरे, बापरे! खरंच आश्चर्य आहे की नाही?
हो, आणि माझे खडे ना ते पण खडे पण खूप मोठाले होते.
आणि हां. हो ना?
हो, एक 23 mmचा होता व दुसरा 13 mmचा होता.
अरे बापरे!
हो.
एवढे मोठे होते?
हो.
आणि मग ते सोनोग्राफीमध्ये ते कमी दिसत होते का?
नाही, सोनोग्राफी म्हणजे ना मला 3 वर्षापूर्वी त्रास होता तेव्हा सोनोग्राफी केली होती.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि तेव्हा तो 5 mmचा होता.
मग एवढा वाढला 3 वर्षात.
आणि नंतर आम्ही म्हणजे कोर्स केला 3 महिने, तर तो पडला होता वाटतंय.
अच्छा, अच्छा. हां.
नंतर परत त्रास सुरू झाला आणि तो त्रास म्हणजे ना मला असं कधी पण नव्हता होत.
हां.
तो फक्त पिरियडच्या टायमिंगला व्हायचा, त्यामुळं मग आम्ही इतकं सिरियस नाही घेतलं त्याला.
बरोबर, की दुखत असेल असं.
हो, मग ते दुखतच असतं असं म्हणून म्हणून तो इतका मोठा झाला.
बापरे! पण तब्येतीच्या बाबतीत असं कधी करायचं नाही बेटा. एक वेळ ना कपडे फाटलेले चालतील ते शिवता येतात.
हो.
एक वेळ उपाशी राहिलं त्याच्याने पण आरोग्य चांगलं राहतं. पण शरीर फाटलं तर त्याला काही उपचार नाही बरं.
हो. हो हो.
म्हणून शरीराची काळजी खूप घ्यायची बेटा.
आणि तिथं ऑपरेशनला पण आहे ना, आता माझं वय कमी होतं आणि आम्ही खेड्यातले तर असं जास्त सिटीत वगैरे राहत नाही, तर ते इतकं मोठं हॉस्पिटल होतं तरी बी तिथं मला काहीच भीती वाटली नाही.
बरोबर. हो ना? <chuckles> किती छान.
हो. आणि तिथं माझी
स्वामी आहेत ना बरोबर, स्वामी होते ना बरोबर.
हो, स्वामी आहेत पाठीशी त्यामुळं.
खरंय, खरंय. आणि किती तू नशीबवान की एवढ्या कमी वयात तुला स्वामींनी सेवेत घेतलं.
आणि तिथं हो हो, ते माझी मम्मी होती ना, मग मम्मी सेवा करायची त्यामुळं मग मला पण सवय लागली सेवा करायची.
त्यापेक्षा काय बात आहे. हां. बरोबर. किती भावंड तुम्ही?
आम्ही तिघी बहिणी इथं.
अरे वाह! मग सगळ्या शिकतायत ना चांगल्या?
हो, मोठ्या दीदीचं लग्न झालेलं आहे, ती बीडला आहे.
अच्छा, मग ती शिकली नाही का ती?
नाही, तिने 12वीच काढली.
अरे, अरे! पण जर लग्नाला 2-3च वर्ष झाले असेल ना, तर तिला ॲडमिशन घेऊन टाकायला लावायचं. आता
नाही, एक वर्ष झालं तिच्या लग्नाला, आता होईल 17.
अरे मग ॲडमिशन घेऊन टाकायचं. आता SNDT सारख्या युनिव्हर्सिटी आहेत मुलींसाठी शिक्षणासाठी.
हो.
ते घ्यायला लावायचं बेटा. आणि तुम्ही पण चांगलं शिका तरच आई-वडिलांचे दिवस तुम्ही पालटू शकता.
हो. हो.
त्यांना दिवस चांगले आणायचे असतील तर तुम्ही शिक्षणाची मेहनत करा बेटा.
हो हो, शिक्षण चालू आहे, मी आता फर्स्ट इयरला आहे.
अरे वाह!
हो, लहानी बहीण 11वीला आहे.
हां, मस्त शिका बेटा. मी शेअर करते हां तुझा अनुभव.
हो.
आता पुढचे अनुभवच अनुभव देतील बघ स्वामी.
हो हो.
हां, श्री स्वामी समर्थ बेटा.
श्री स्वामी समर्थ.